नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच पाहिजे. आज मी तुम्हाला रात्रीचं शहर कसं आहे आमचं ते तुम्हाला दाखवत आहे. हे असं आहे शहर आमचं, बदलापूर शहर, जिल्हा ठाणे. असा दिसतो रात्रीचा नजारा. दिवसाचा पण नजारा मी तुम्हाला पुढच्या वेळेस नक्कीच दाखवेल, पण आता हा रात्रीचा नजारा पहा तुम्ही. समोर आहे रतन बँकवेट, इथे लग्न वगैरे होतात. आणि आहे मुथा ज्वेलर्स, ज्वेलर्सचं दुकान. हे उषा एजन्सी आहे कात्रप बदलापूरचं. आणि असा रस्ता आहे, हा कर्जत कल्याण हायवे आहे हा. ते वाहनांची सतत रहदारी चालू असते. हे असं आहे. हा समोर येतो तो कर्जतवरून आणि आपल्या मागे जातो तो कर्जतला जातो रोड. हे असं आहे. इकडे ही दुकानं वगैरे आहेत, अशी कपड्याची दुकानं. असा हा Karjat वरून येणारा हायवे कल्याणला जातो, कल्याणवरून पुढं पण नवी मुंबईला जातो, नवी मुंबईवरून मुंबईला जातो. असा हा रस्ता आहे. हे पलीकडं आहेत अशी छोटी मोठी दुकानं आहेत, हॉस्पिटल आहे लहान मुलांचं, मेडिकल आहे. रात्रीचं शहर बदलापूर. हा इथे छोटा चौक आहे, हा सूर्यनगरचा चौक आहे. हा रोड जातो रजिस्ट्रेशन ऑफिसला. हा इकडून असा आहे, गाड्या येतात, टू व्हीलरवाला येतात. हा रजिस्ट्रेशन ऑफिसचा रोड जातो इकडून. हा रजिस्ट्रेशन ऑफिस समोर चिकन मीट, मस्त की इथे चिकन तंदुरी वगैरे भेटतात, जेवण चांगले भेटतं, आगरी पद्धतीचं जेवण. आणि पुढं आहे चायनीज. हे पहा चिकन इन मीट, हे आहे चिकन इन मीट. या खूप छान इथे जेवण वगैरे भेटतं. जर तुम्हाला यायचं तर तुम्ही इकडे येऊ शकता. हे सुद्धा इकडे चायनीज फॅमिली आहे, मिनी चायना गेट. असा आहे परिसर बदलापूरचा. हा रोडच्या पलीकडचा परिसर आहे.
रात्रीचं बदलापूर. इकडं आहे चैतन्य संकुल. हा रोड जातो चैतन्य संकुलला, हा रोड जातो हा. हे छानपैकी फर्निचरचं दुकान आहे. आता आपण रोड क्रॉस करून या साईडला आलेलो आहे. हे असं इकडे टिंबर मार्ट वगैरे आहे. इकडे मोठमोठ्या बिल्डिंग तयार होतात आता बदलापूरमध्ये. हे आहे रात्रीचं बदलापूर. दिवसाचं बदलापूर मी सुद्धा तुम्हाला दाखवेल. ते समोर दिसते ते आहे उर्मी I hospital. खूप छान हॉस्पिटल आहे. डोळ्यांचे अतिशय सुंदर तेथे शस्त्रक्रिया केल्या जातात वेगवेगळ्या प्रकारच्या. ते समोर दिसतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. इकडून रोड जातो एक मोहन पामला. चैतन्य संकुलासुद्धा इकडून रोड जातो. आणि हे आहे लक्ष्मी ड्रायफ्रूट आणि हे आहे शीतल टेक्स्टाईल. खूप छान इथं साड्या भेटतात आणि लक्ष्मी ड्रायफ्रूट खूप छान इथं ड्रायफ्रूट भेटतात. हा महाराणा प्रताप चौक आहे. हे आहे समोर DG1. हे आहे द्वारकादास श्यामकुमार यांचं कपड्याचं दुकान. आणि हा डाव्या बाजूला रोड जातो तो स्टेशनला आणि समोरचा जातो आदर्श शाळेला, तो पण स्टेशनला. हा एक चौक आहे. हा रोड जातो स्टेशनला. हा रोडसुद्धा जातो स्टेशनला समोरचा. आपण स्टेशनला जातो इकडून. हा इकडून समोर आमदार मिसळ तलाठी ऑफिस आणि डाव्या बाजूला आदर्श शाळा आणि मग स्टेशन. हा सुद्धा रोड जातो बदलापूर स्टेशनला. हे समोर दिसतं ते विमल मल्टिपल प्रपोजल हॉल आहे. इथे AC hall आहे. इथे छोटे मोठे लग्न समारंभ, साखरपुडा, बड्डे पार्टीचं इथे होतं. म्हाडा कॉलनीमध्ये आहे. समोर दिसतं ते सिद्धनाथ आपला बाजार. हे समोर इकडे जाते ते म्हाडा कॉलनीला हा रोड जातो. हा म्हाडा कॉलनी. हा सरळ रोड जातो आमदार मिसळ. तिथून पुढे जातो अभ्युदय बँक, गांधी चौक. तर तुम्हाला सुद्धा या रोडची किंवा एरियाची माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सर्वजणांनी सबस्क्राईब करा. हा पहा एक चौक आला. समोर आमदार मिसळ, डाव्या बाजूला आदर्श शाळा, स्टेशन, समोर अभ्युदय बँक, गांधी चौक.
तर असंही मी तुम्हाला रात्रीचं बदलापूर दाखवलेलं आहे आणि दिवसाचं सुद्धा बदलापूर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर बाय, गुड नाईट.